पाहत रहा SHIVSWARAJYA NEWS NETWORK.
Balasaheb Thackeray यांच्या शिव आरोग्य सेना आणि शिवसेना शाखा 18 तर्फे शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर यशस्वी. हे शिबिर 15 डिसेंबर 2025 रोजी कांदिवली चारकोप येथील संस्कार विद्यालयात संपन्न झाले. सुमारे 250 विद्यार्थ्यांनी याचा लाभ घेतला. शिबिराचे आयोजन कार्याध्यक्ष डॉक्टर किशोरजी ठाणेकर साहेब यांच्या सूचनेनुसार आणि राज्य सरचिटणीस श्री जितेंद्र दगडू दादा सकपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. यावेळी श्री जितेंद्र दगडू सकपाळ, सौ शरयू भोसले, श्री पांडुरंग देसाई, श्री विनोद राजशिर्के, श्री सिद्धेश जेधे, श्री संदीप केरेकर यांसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
साहेब, जे आज आरोग्य सेवा
खूप चांगल्या प्रकारे हा उपक्रम आहे आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या बोरिवली विधानसभा प्रभाग 18 आयोजित शिवआरोग्य सेना व रिलायन्स फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांसाठी मोफत आरोग्य व चिकित्सा शिबिर पूजा घोलप आयोजक आणि प्रभाग क्रमांक 18चे सर्व शिवसैनिक या कार्यक्रमात सहभागी आहेत आणि त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला आहे. आणि हा कार्यक्रम खूप लहान मुलांसाठी खूप चांगल्या प्रकारे कार्यक्रम आहे आणि तो त्यांनी आयोजित केलेला आहे. त्यामुळे त्यांना खूप खूप धन्यवाद व शुभेच्छा.
साहेब, जे आज आरोग्य शिबिर ठेवलेलं आहे त्याच्याबद्दल काय बोलणार तुम्ही?
हे आरोग्य शिबिर विशेषतः लहान मुलांसाठी ठेवले आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवआरोग्य सेना कांदिवली विभाग विधानसभेच्या आणि शाळेतल्या मुलांना विविध अडचणी असतात, त्यांना समजत नाही, म्हणजे सांगतायत की आपल्याला काय होतं आहे काय नाही होतं आहे. ह्या विषयासाठी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे स्थानिक शाखा, या विभागातले पदाधिकारी, शिवसेनेचे वरिष्ठ सगळे आणि आमचे शिवाजी आरोग्य सेनेची टीम यांनी एकत्रित येऊन हा उपक्रम घेतलेला आहे. लहान मुलांना ज्या गोष्टी त्यांच्या आईवडिलांशी किंवा शिक्षकांशी बोलता येत नाही, त्या गोष्टी डॉक्टर त्यांच्याकडनं बोलवून घेतात. त्यांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी शिक्षकांना मार्गदर्शन, अनुषंगाने शिक्षक पालकांना मार्गदर्शन करतात. त्यांच्या तब्येतीसाठीच फक्त हा कॅम्प विशेष महत्त्वाचा.
सर्वांना जय महाराष्ट्र. माझं नाव पूजा अमोल घोलप. मी गेले 11 वर्ष शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे ह्या एका फॅमिलीची एक मेंबर आहे आणि मी गट नाही म्हणणार किंवा कुठल्याही पक्षाला हे गट वगैरे आमच्या साहेबांनी आम्हाला हे सांगितलं नाही आणि शिकवलेलंही नाही. त्याच्यामध्ये एक माझी फॅमिली आणि त्या फॅमिलीची मी एक मेंबर 11 वर्ष झालेली आहे. मी सर्वात आधी उपविभागाधिकारी होते, त्याच्यानंतर मी विभागाधिकारी झाले आणि आता मी महिला उपविधानसभा समन्वयक म्हणून आहे. आजचा जो कार्यक्रम म्हणजे अगदी इलेक्शनच्या तोंडावर, इलेक्शन जवळ आलं की सगळ्यांचं म्हणणं असतं की अरे आता इलेक्शन जवळ आलं ना सगळे बाहेर. तर साहेब, ह्या तुमच्या माध्यमातून एक सांगीन की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे कधी इलेक्शनची वाट बघितली नाही आणि बघतही नाही. आज हा जो शिव आरोग्य म्हणजे हा कॅम्प जो आपण लावला आहे, मोफत कॅम्प लहान मुलांना, ह्या संस्कार स्कूलचा सगळ्यात पहिले तर विशेष आभार मानेन, कारण की हा मला गेले 3 वर्षांपासून हा फिक्स शाळेने दिलेला हा कार्यक्रम आहे की नाही हा तुमच्याच माध्यमातून झालेला व्हायला हवा आणि आपण त्याच्यामध्ये थोडे थोडे चेंजेस करत चाललेलो आहोत. आज आपल्याला शिवआरोग्य सेना म्हणजे आपल्याच संघटनेचा शिवआरोग्य सेना हे जे एक प्लॅटफॉर्म भेटलं आणि ते प्लॅटफॉर्म आपल्याला कधी कोणापर्यंत पोचवायला खूप कमी वेळ होता आणि पोचत नव्हतं. तर माझी एक थोडीशी एक हे होती की आता आपल्याला ही वेळ संधी आहे आणि या संधीचं सोनं करू म्हणून शिव आरोग्य सेना ह्यांना मी अप्रोच केलं की आपण एक शाखेच्या माध्यमातून हा कार्यक्रम घेऊ आणि त्यांनी खूप छान सहकार्य केलं. विशेषतः वैभव कटकरे म्हणून सचिव आहेत आपले कांदिवली बोरिवलीचे, त्यांचा विशेष आभार मानेन कारण की त्यांनी खूप कमी वेळामध्ये हा अरेंज करून दिला. साहेब, खूप वेळ कमी होता, कार्यक्रमाचं आयोजन करणं पण खूप हे होतं की सगळीकडे कार्यक्रम जोरदार चालू आहेत, मीटिंग्स चालू आहेत, आमंत्रणं चालू आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी सांभाळून आज माझे हे सगळे आरोग्य सेनेचे किंवा माझे वरिष्ठ पदाधिकारी जे काही येऊन या कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन गेल्यात, आम्हाला एक सहकार्य केलं आणि जे मोटिवेशन असतं ते प्रत्येक वेळेला संघटनेने माझ्या बाबतीमध्ये केलेलंच आहे. आणि जर साहेबांनी एक माझ्यावर विश्वास ठेवून किंवा संघटनेच्या हिशोबाने जर काही मला सांगितलं की तुला हे करायचं आहे, तर आत्तापर्यंत मी कुठे मागे हटली नाही आणि ह्याच्याही पुढे हटणार नाही. आणि मी शिवसेनेची मशाल ही या 18 नंबरमध्ये अशीच तेजवत ठेवणार आहे. हा शब्द मी तेव्हाही दिलेला, आजही देते आणि ह्याच्या पुढेही देणार आहे. आणि खरंच विशेषतः शाळेचा, वैभवचा, शिव आरोग्य सेनेचा आणि माझ्या शाखा क्रमांक 18चं शाखा प्रमुख असू दे, शाखा संघटक असू दे, आमचे शाखा प्रमुख आत्ताच एकदम यंग असे शाखा प्रमुख आम्हाला भेटलेले आहेत, सिद्धेश जेधे म्हणून, अनिता कुपेकर मॅडम आहेत शाखा संघटक, आणि आमचे पांडुरंग देसाई साहेब तर माझे आधारस्तंभच आहे. मी त्यांना आधारस्तंभ म्हणूनच प्रत्येक वेळेला बघत आलेली आहे. आज ते काही कारणास्तव इथे आलेले नाही आहेत, थोडं लेट होणार आहे त्यांना यायला, पण संघटना ही त्यांनी जी टिकवून ठेवलेली आहे 18 नंबरमध्ये, ही पुढे अशीच चालत राहणार आहे आणि आम्ही अशीच पुढे नेणार आहोत. हा एक शब्द देते, एक गवाही देते आणि इथेच सांगते, जय हिंद, जय महाराष्ट्र.
साहेब, तुम्ही काय बोलणार याच्याबद्दल? <laughs>
नमस्कार, जय महाराष्ट्र. साहेबांनी जे सांगितले त्यांच्यावरती लक्ष ठेवा आणि खास करत वैभवला मी धन्यवाद करतो की त्यांनी या टीमला पुढे केली आणि माझा शुभेच्छा खास खास मी सर्व टीमचा धन्यवाद.
आपण शाखा प्रमुख आहेत इथले, तुम्ही काय दोन शब्द बोला.
सर्वांना जय महाराष्ट्र. गेली 3 वर्ष इथे पूजा घोलप यांच्या माध्यमातून ह्या शाळेमध्ये कार्यक्रम होतो. खूप उत्स्फूर्त असा कार्यक्रम इथे राबवला जातो आहे. गेली 2 वर्ष ती युवा सेनेच्या मार्फत इथे कार्यक्रम घेते. आता त्या युवा सेनेच्या माध्यमातून कार्यक्रम न घेता त्यांनी आता शिव आरोग्य सेनेमार्फत जो कार्यक्रम घेतला आहे तो इतका वाखाणण्याजोगा आहे आणि त्यांनी त्याच्यामध्ये वैभव खटके आमचे उपशाखा प्रमुख पण आहेत शाखेचे, त्यांची एवढी मोलाची साथ भेटली आहे. खरंच खूप छान असा कार्यक्रम इथे पार पडला. आमचे उपविभाग प्रमुख श्री पांडुरंग देसाई आज कोणत्या कारणास्तव इथे उपस्थित नाही आहेत, पण त्यांनी आम्हाला खूप मोलाचं मार्गदर्शन इथे केलेलं आहे आणि त्याच मार्गदर्शनाखाली आम्ही शाखा प्रमुख असो, शाखा संघटक असो, शाखा समन्वयक असो, कार्यालय प्रमुख असो किंवा आमच्या पूजाताई असो, आम्ही त्यांच्या मार्गदर्शनाखाली इथे घोडदौड करतोय. येत्या काळामध्ये मशालीसाठी आम्ही इथे खूप चांगल्या प्रकारे कार्य करू. मराठी माणसासाठी, मशालीसाठी आम्ही इथे तग धरून उभे राहणार आहोत. समोर खूप मोठी ताकद आमच्यासमोर आहे, त्या सर्व ताकदींना आम्ही समोर जाणार आहोत आणि हेच शब्द आम्ही आमच्या उद्धव साहेबांना देतो की आम्ही ह्याच्या पुढेही आम्ही निरंतर मशालीसाठी काम करणार आहोत. हेच माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मला लास्ट वीकमध्येच पूजा मॅडमचा फोन आला होता की वैभव, आपल्याला शाखे थ्रू आणि शिव आरोग्य सेना याकडून आपण एक हेल्थ चेकअप घेऊया आणि तो शालेय विद्यार्थ्यांचा असेल संस्कार विद्यालयामध्ये. तर ह्या अगोदर 2 वर्ष त्यांनी केलं होतं. या वर्षी पहिल्यांदाच त्यांनी मला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की वैभव, आपल्याला हेल्थ कॅम्प घ्यायची आहे. तर जसं त्यांनी सांगितलं तसंच मी जितू दादांना, आपले जे महाराष्ट्र राज्याचे आरोग्य सेनेचे सरचिटणीस आहेत, त्यांना कॉल केला. त्यानंतर अमोल वंजारे साहेब यांनाही कॉल केला. त्यांच्या थ्रू जी आपल्याला युनिकेअर ही जे आपण कॅम्प जी घेतलेली आहे, ही युनिकेअरची संस्था आहे, त्यांच्याकडून हे कॅम्प आपल्याला अरेंज करून मिळाली आहे, जे की आपले अमोल वंजारे साहेब आहेत, त्यांच्याकडून आपल्याला त्यांचं सहकार्य आहे. ते काही कारणास्तव येऊ शकले नाही. तर ही जी कॅम्प आणि हा जो आपल्याला जे मदत जी मिळालेली आहे, शिव आरोग्य सेनेचे आपले जितूदादा सकपाळ आहेत आणि अमोल साहेब आहेत, यांच्याकडून मिळालेली आहे. बस एवढंच.
ओके, धन्यवाद.